दमदार कारवाई करणाऱ्या पथकाला 10 हजारांचं रिवॉर्ड, एका व्यक्तीकडून 41 तलवारी जप्त. buldhana जिल्ह्यातील नांदुरा शहरामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोंढा आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं बुधवारी सायंकाळी मोठी कारवाई करत एका व्यक्तीकडून 41 तलवारी जप्त केल्यात. नांदुरा येथील शेख वसीम शेख सलीम, राहणार शाहीन कॉलनी नांदुरा, यानं त्याच्या राहत्या घरून अवैधरित्या धारदार तलवारी विक्री करण्यासाठी मोटरसायकलवरून घेऊन जाणार अशा माहितीवरून पोलिसांनी शाहीन कॉलनी इथं जाऊन खबऱ्याप्रमाणे आरोपीच्या घरात झडती घेतली असता त्याच्याजवळून एकूण 41 तलवारी किमती 82,000 रुपयांच्या मिळून आल्या. दमदार कारवाईनं खुश झालेल्या पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी कारवाई यशस्वी करणाऱ्या पथकाला 10 हजारचं रिवॉर्ड कॉल नांदुरा इथं जाहीर केलंय.
आजच्या या कारवाईच्या संदर्भात आम्ही पोलीस अधीक्षक buldhana या नात्याने आम्ही या संपूर्ण पथकासाठी एक 10 हजाराचा रिवॉर्ड, कॅश रिवॉर्ड आम्ही जाहीर करीत आहोत. त्यांना त्यांचं प्रोत्साहन वाढवण्याकरता ही खूप चांगली कारवाई आमच्या पथकांनी केलेली आहे. अपर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा यांच्या नेतृत्वात ती कारवाई झालेली आहे व स्थानिक गुन्हे शाखाचे काही अधिकारी आहेत, अंमलदार आहेत, या सर्वांना पथकाला आम्ही 10,000 रुपयाचा कॅश रिवॉर्ड आम्ही घोषित करीत आहोत. धन्यवाद.